Kothrud Golibar प्रकरणानंतर Nilesh Ghaiwal परदेशात पळून गेल्यानंतर पोलिसांनी त्याच्यावरती आणि त्याच्या गँगवरती मकोका अंतर्गत कारवाई केली. या कारवाई अंतर्गत पोलिसांनी घायवळच्या घरावरती छापा टाकला आणि त्याची दहा बँक खाती गोठवली. या वेगवेगळ्या बँक खात्यांमधून जवळपास चाळीस लाखांची रक्कम जप्त करण्यात आली. पण या घायवळनं मोठं फ्रॉडही केल्याचं बोललं जातंय. घायवळनं जबरदस्तीनं एका व्यक्तीच्या आधार कार्डचा गैरवापर करत त्याच्या नावावरती सिम कार्ड घेतलं होतं आणि या सिम कार्डच्या मदतीनं त्यानं वेगवेगळ्या बँकांमध्ये खाती उघडून मोठ्या प्रमाणावरती आर्थिक गैरव्यवहार केल्याची सुद्धा धक्कादायक माहिती समोर आली आहे. या प्रकरणी संबंधित व्यक्तीच्या फिर्यादीनुसार कोथरूड पोलीस ठाण्यामध्ये घायवळ विरोधात रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी Nilesh घायवळला सुरुवातीला संबंधित व्यक्तीनं कार्ड देण्यास नकार दिला होता. मात्र त्यानंतर घायवळनं तेरा जानेवारी दोन हजार वीस रोजी रात्री जबरदस्तीने या व्यक्तीला एका ठिकाणी नेत जीवे मारण्याची धमकी दिली, शिवगाळ करून धमकावले. त्यानंतर तक्रारदाराने त्याचे आधार कार्ड वापरून मिळालेले सिम कार्ड घायवळला दिले. त्या सिम कार्ड आणि मोबाईल नंबरचा उपयोग करून घायवळनं स्वतःच्या नावाने आणि पृथ्वीराज एंटरप्राइजेस आणि समृद्धी ॲग्रो या कंपन्यांच्या नावांवरती बँक अकाउंट्स उघडली. गेल्या दोन वर्षांपासून घायवळ या नंबरचा वापर करत होता. त्यानंतर आता मोबाईल दुकानदाराने दिलेल्या तक्रारीनंतर पुणे पोलिसांनी घायवळ विरोधात फसवणूक, धमकी देणं असे गुन्हे देखील दाखल केलेले आहेत. दरम्यान घायवळच्या खोट्या सिम कार्डचं हे एक प्रकरण समोर आलंय, पण अजून अशा किती लोकांच्या नावावरती त्यांना सिम कार्ड घेतले असतील आणि किती लोकांच्या नावावरती बँक खाती उघडली असतील याचाही शोध घेणं अर्थात गरजेचं आहे. तर दुसरीकडे Nilesh घायवळमुळे Ahilyanagar पोलीसही चौकशीच्या फेऱ्यात अडकलेत. घायवळच्या बनावट पासपोर्ट प्रकरणी अहिल्यानगर पोलिसांची चौकशी आता होणार आहे. पासपोर्ट व्हेरिफिकेशन रिपोर्टवरती not available असा शेरा दिल्याप्रकरणी ही चौकशी होणार आहे. घायवळ दिलेल्या खोट्या प्रतिज्ञापत्र आणि कागदपत्रांची शहानिशा का केली नाही असा प्रश्न अहिल्यानगर पोलिसांना विचारला जाण्याची शक्यता आहे. महत्त्वाचं म्हणजे या प्रक्रियेत काम करणाऱ्या Ahilyanagar Police दलातील कर्मचारी आणि अधिकारी यांची चौकशी होणार आहे. त्यामुळे घायवळला मदत करणारा पोलीस अधिकारी सुद्धा आता अडचणीत सापडणार एवढं मात्र नक्की. दरम्यान Nilesh घायवळची अनेक प्रकरणं आता एक एक करून समोर येत आहेत, पण इतके दिवस पोलिसांच्या निदर्शनास त्याची गुंडगिरी कशी आली नाही असा सवाल आता सर्वसामान्य पुणेकरांकडून उपस्थित केला जातोय. आता या प्रकरणामध्ये आणखीन काय घडतंय, घायवळची आणखीन कोणती प्रकरणं समोर येत आहेत हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरेल.